बापरे, म्हणजे ज्या नकाशाच्या शोधात आपण भटकतोय तोही गेला म्हणायचा? योगने विचारलं. मला नाही वाटत तसं. तो नकाशा ही त्याच्यासाठी सर्वात मौल्यवान वस्तू होती. त्या वाचून एल्डोराडोचं स्वप्न साकार झालं नसतं. चार्ल्सने 10 वर्षांच्या अथक मेहनतीने तयार केलेला तो नकाशा असा सहज सोडून दिला नसणार. इन्कांच्या अनपेक्षित हल्ल्यानंतर ते नक्कीच ओढा पार करून गेले असतील, नाहीतर ओढ्यात वस्तू सापडल्याच नसत्या. आपणही तेच करू. त्या पलीकडच्या रानात जाऊ. कदाचित तिथेच कुठेतरी चार्ल्सचा नकाशा आपली वाट पाहत असेल, मी म्हटलं. हळूहळू डिटेक्टर्सना हिट मिळणं कमी झालं. 350 वर्षानंतर जे काही शिल्लक राहिलं ते जेवढं सापडायचं ते सापडलं. पण या क्षणिक यशाने हुरळून गेलेला विशाल थांबायला तयार नव्हता.
ते भूमिदडित धातुशोधक यंत्र अस्मादिकास सोपवावे बंधो विजय. या निबिड अरण्यातील मृदेच्या दाट स्तरांखाली अद्याप अवशेष शिल्लक आहेत असे अस्मादिकांना वाटते.
असं म्हणत त्याने विजयच्या हातून डिटेक्टर जवळपास हिसकावून घेतला. जमीन चाचपडत ओढ्याच्या कडेकडेने निघाला. थांब थांब बोलूनही ऐकेना. विजय त्याच्या मागोमाग धावत होता. इथे अर्धा पाऊण तास उलटूनही सचिनचं नित्यकर्म उरकत नव्हतं. कंटाळलेला किरण धोक्याच्या अर्थात दुर्गंधीच्या अंतरापासून दूर एका दगडावर टेकला होता. मेटल डिटेक्टर घासत निघालेला विशाल उत्साहाच्या भरात झाडीत शिरला. नेमका त्याच झाडीमागे सचिन कुंथत बसलेला. मागून पानांची संशयास्पद सळसळ ऐकताच एकदम दचकून उठला आणि मागे वळला. समोर विशाल डोळे विस्फारून उभा. अस्मादिकांना नको तेच अवशेष सापडले.
हा काय बीभत्सपणा आहे सेवका? अस्मादिकास हे कसले दर्शन घडवत आहेस?
विशाल डोळ्यावर हात ठेवून पुटपुटला. ते सोड रताळ्या, तू इथे कुठलं सोनं शोधायला आलायस ते सांग. साले मोकळं पण होऊ देत नाही सुखाने, सचिन भडकला. तो आवाज झाडी पार करून आमच्या कानापर्यंत पोचला. थोड्याच वेळात पुढे दोन्ही हातात मेटल डिटेक्टर घेऊन धावणारा विशाल, मागे रागाने दगड मारणारा सचिन आणि त्यांच्याही मागे गोंधळलेला किरण धावत येताना दिसले. नेमकं काय घडलं असेल याचा अंदाज आला आणि हसून हसून पुरेवाट झाली. ठरवल्यापेक्षा फारच अधिक वेळ आम्ही त्या ओढ्याकाठी काढला, पण निदान योग्य मार्गावर आहोत हे तरी कळलं. सूर्यास्ताच्या तासभर आधीच आम्हाला कॅम्पसाठी जागा शोधायची होती. जळणासाठी सरपण जमवून स्वयंपाक उरकायचा होता. त्यासाठी उरलेलं अंतर लगबगीने पार करणं आवश्यक होतं. पुन्हा एकदा अवजड बॅगा पाठीवर मारून आम्ही निघालो. उथळ आणि कमी खळखळाट असलेल्या जागेवरून ओढा पार केला.
झाडी पुन्हा दाट होऊ लागली. आभाळ दिसेनासं झालं. काळोखासारखी दाट सावली पुढे नजर जाईपर्यंत पसरलेली. अंगावर हिरवीगार दाट लव असलेली झाडं आपला प्रचंड बुंधा घेऊन वाट अडवत होती. काही झाडांना तर भाल्याप्रमाणे टोकदार आणि मजबूत काटे होते. मधूनच झाडांवर माकडांची अज्ञात जमात ख्याक ख्याक असा आवाज काढे आणि आमची घाबरगुंडी उडे. रानाचा रागरंग पाहून बेनीने रायफल हातातच काढून ठेवली होती. दोन दोनच्या गटाने एकामागे एक चालत होतो. पुढे मी आणि किरण, सर्वात शेवटी सचिन आणि मंग्या. त्यांच्यापासून बऱ्यापैकी अंतर राखून विशाल विजयसोबत चालत होता. माझ्या मागे बेनी आणि राजेश. मी उजव्या हातात मशेटी म्हणजेच कोयता आणि डाव्या हातात डिटेक्टर घेऊन चाललो होतो. मध्ये मध्ये जमिनीवर फिरवायचो, पण हिट सापडत नव्हते. परंतु खरंच ओढा पार करून पळाले असतील तर चार्ल्स आणि कंपनीला याच वाटेने पुढे जावं लागलं असणार, कारण इतर कुठली वाटच नव्हती. अधेमध्ये किरण फांद्या छाटून वाट मोकळी करत होता. अतिदाट वृक्षांची ती वनराई अर्धी अधिक पार झाली असेल नसेल तेव्हाच लिंबाजी एका वाकड्या तिकड्या वाढलेल्या झाडाच्या बुंध्याला अडकून खाली कोसळला. त्याचा पाय मुरगळला. पटापट बॅगेतून प्रथमोपचार पेटी काढली गेली. त्याला नीट बसवून पायावर मुरगळलेल्या जागी मॅजिक स्प्रे शिंपडला. वनयात्रा पुन्हा काही काळासाठी थांबली. इथेच सूर्यास्त झाला तर आमचं काही खरं नव्हतं आणि याची जाणीव लिंबाजीलाही होती. त्याने उठून चालण्याचा प्रयत्न केला, पण वेदनेने कळवळत पुन्हा खाली बसला. बेनी पुढे झाली. तिने लिंबाजीचा पाय हातात घेऊन काही टिचक्या मारल्या. शेवटच्या टिचकीला तो अक्षरशः किंचाळलाच. ती जागा हेरून बेनीने नेमका आणि भरपूर स्प्रे मारला. मग पट्टीने पाय बांधून उभं राहायला सांगितलं. अहो आश्चर्यम, त्याच्या वेदना कमी झाल्या होत्या. तो आधाराने चालू शकत होता. त्याच्या पाठीवरचं ओझं अर्ध मी आणि अर्ध किरणने वाटून घेतलं. योगने त्याला चालण्यासाठी खांदा दिला. त्यांची जोडी आता बरोबर मध्ये असणार होती. वा, तुझ्याकडे हे कसंबही आहे बेनी. मुई बेनो, व्हेरी गुड, मी म्हटलं. त्यात काय मोठं, पण तुला इतकं स्पॅनिश कसं येतं? तिने विचारलं. येण्यापूर्वी महिनाभर गुगलचा क्रॅश कोर्स केला होता. इथे बहुतेक लोकांना पोर्तुगीज किंवा स्पॅनिश येतं असं वाचलं होतं, मी उत्तर दिलं. बेनी, माझी पण मान मुरगळली आहे, बघतेस काय जरा, सचिन मागून ओरडला. बेनी कशाला पाहिजे त्यासाठी, मी चावळून देतो दे भेंडी, विजय उलट फिरून ओरडला. सचिनची बोलतीच बंद झाली.
अखेर एकदाचे त्या काळ्या कभिन्न छायावनातून बाहेर पडलो. जवळूनच एक नदी वाहत होती. फारशी मोठी नव्हती. दोन्ही बाजूंना उंच किनारे. आम्ही अलीकडच्याच किनाऱ्यावर थांबलो. समोर उंच झाडांमागून तांबडं जर्द सूर्यबिंब दिसत होतं. मी बोटांच्या मापाने अंदाज घेतला. सूर्यास्ताला अवघा अर्धा पाऊण तास उरला असेल. इथेच थांबूया. टीम ए सरपण जमा करा. टीम बी तंबू ठोकायला घ्या. टीम सी नदीवरून पाणी भरून आणेल. आणि बेनी, तू लिंबाजीसोबत इथेच थांब, मी जाहीर केलं. Okay professor. मी सामानातून पास्ता आणलाय. आज जेवण मी बनवते. Pasta with hot Spanish chilli sauce. Beni तिथेच बसत आपल्या बॅगेतून वस्तू बाहेर काढू लागली. लिंबाजी बसल्या बसल्या मेटल डिटेक्टर्सचे पार्ट वेगळे करून नीट बॉक्समध्ये ठेवू लागला. त्याला रिकामी बसून राहणं कधीच आवडत नसे. टीम सी मध्ये मी, विजय आणि लिंबाजी होतो. विजय टीम बीला तंबू ठोकण्यात हातभार लावत होता. 4 तंबू ठोकायला फारच वेळ लागत असे. लिंबाजीला शक्य नव्हतं. त्यामुळे नदीवरून पाणी भरून आणायला मीच निघालो. रात्रीसाठी वापरून दुसऱ्या दिवसाच्या प्रवासात सोबत घ्यायला कमीत कमी 12 ते 15 लिटर पाणी लागत असे. आम्ही ते पिण्याआधी नीट उकळून घ्यायचो. आमच्याकडे 15 लिटरचा कॅन होता. मी तोच घेऊन काठ उतरलो. वाट निसरडी होती. अगदी कडेला पाणी गढूळलेलं वाटलं म्हणून गुडघाभर आत गेलो. कॅन धुतला, मग तिरका करून आत बुडवला. बुडबुड आवाज करत तो भरू लागला. खोल पाण्यात झुंडीने फिरणाऱ्या पिरानांना तो आवाज बुडणाऱ्या श्वापदाचा वाटला. जथ्थ्या जथ्थ्याने ते जवळ येऊ लागले, पण तोवर कॅन भरल्याने मी वेळीच किनाऱ्याकडे परतलो. त्या अणकुचीदार दातांच्या खादाड माशांचा भ्रमनिरास झाला. ते पुन्हा खोल पाण्याकडे वळले. मागे पाणी गढूळलेलं असल्याने माझ्या इतकं काही लक्षात आलं नाही. बेनीचा pasta with hot Spanish chilli sauce खरंच चवदार होता. शिजत असतानाच इतका खमंग सुवास सुटलेला की भूक दुप्पट वाढली होती. मग बाऊलमधून समोर आल्यावर कुणाला संयम राहतो? भाजणाऱ्या जिभेची पर्वा न करता आम्ही तो मटकावला. काही जणांनी बाऊलही चाटून पुसून साफ केला. बेनी बोट आणि बंदूक चालवण्यासोबत पाककलेतही निपुण आहे हे कळलं. त्या रात्री गस्तीची पाळी किरण आणि लिंबाजीची होती, पण लिंबू जायबंदी असल्याने ती जबाबदारी योगने घेतली. सर्व झोपायला आपापल्या तंबूत निघून गेल्यावर ते शेकोटीजवळ गप्पा मारत बसले. दोघं एकमेकांच्या समोर बसल्याने किरणचं लक्ष योगच्या तर योगचं लक्ष किरणच्या पाठीमागे होतं.
आसपास सर्व झाडीच होती, मोकळा भाग नव्हता. सुरक्षा म्हणून आम्ही नेहमीसारखं गोलाकार कुंपण रचून ट्रिप वायर सुद्धा लावलेली. एखादं श्वापद कॅम्पजवळ आलंच तर धक्का लागून ट्रिप वायर ट्रिगर होते. मोठ्याने अलार्म वाजतो. त्या आवाजाने आम्हाला जाग येईल आणि श्वापदही पळून जाईल अशी योजना होती. पण खरंच या रानातील श्वापदं फक्त आवाजाला भिवून पळतील का, हा प्रश्नच होता. बेनीच्या बाबांनी त्यांच्या कॅम्पवर अज्ञात दैत्यांनी हल्ला केला असं म्हटलं होतं. कधीच माघारी न परतलेल्या चार्ल्स आणि त्याच्या सहकाऱ्यांसोबतही असंच काहीतरी घडलं असण्याची शक्यता आहे. आमच्यावर हल्ल्यासाठी सरसावलेला 50 फुटी ॲनाकोंडा सुद्धा रानातून विचित्र किंकाळी ऐकू येताच सरसर पाण्यात नाहीसा झाला. असं काय रहस्य दडलंय या रानात? या गर्द वनराईच्या आड जिथे सूर्यकिरणही जमिनीला स्पर्श करत नाहीत तिथे कोणती अज्ञात प्रजाती वास करते आहे आणि त्यांची आमची गाठ पडली तर आम्ही काय करणार आहोत? या विचारांनी झोपच येत नव्हती. शरीर थकलेलं, पण सावध मन पापण्यांना मिटू देईना. साऱ्या शंका कुशंका आणि भीतीला दूर लोटणारी पहिली सूर्यकिरणं पूर्वेकडून उगवली. रानावर मात्र अजूनही दाट अंधारच ओथंबून राहिलेला. परंतु एकदा का तांबडं फुटलं की लवकरच दशदिशा उजळणार असा निसर्ग नियमच आहे. आणि दिसू लागलं की काही धोका नाही असं वाटून डोळ्यातील दाट निद्रा कशीबशी आवरून गस्त घालणारे किरण आणि योग चटकन 3-4 तासांची झोप पूर्ण करायला तंबूत शिरले. पहाटेचे 4:45 वाजलेले. अजूनही इतर कोणाला जाग आली नव्हती. जास्तीत जास्त अर्धा तास झाला असेल आणि ट्रिप वायरचा अलार्म कोकलू लागला. नुकतेच गाढ निद्रेत हरवलेले योग आणि किरण सोडून बाकीचे खाडकन जागे झाले. एक एक करून तंबू बाहेर येऊ लागले. बेनी रायफल घेऊनच बाहेर पडली. सर्व गोलाकार उभे राहिलो. संकट नेमकं कुठल्या दिशेने येतंय याचा अंदाज बांधू लागलो. तंबू मागच्या रानातून सळसळ ऐकू आली, पण ती दूर जाणारी होती. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. एक लाईकही जरूर करा, त्यामुळे माझा लिहिण्याचा उत्साह वाढतो. नवीन कथा घेऊन लवकरच भेटू. तोपर्यंत इतर कथांचा आनंद घ्या. अजून केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राजेशने अलार्म बंद केला. मी ट्रिप वायर कुठे ओढली गेली आहे ते शोधू लागलो. अजूनही अंधुकसच दिसत होतं. दिवस नीट उजाडला नव्हता. साखर झोपेत कडू कारल्याचा रस कालवला गेल्याने सचिन किंचाळत होता. साखर झोपेत कडू कारल्याचा रस कालवला गेल्याने सचिन किंचाळत होता. गस्त फाट्यावर मारून कुठे गेल्यात हे भोपळे? दिवस उजडण्याआधीच कसे काय जाऊन झोपले?
सूर नीट गवसलेला नाही, परंतु गीत छान आहे सेवका.
विशाल चष्म्याच्या काचा पुसत म्हणाला. भूपाळी गातोय का मी टरबुजा? आला मोठा कौतुक करायला, सचिन भडकला.
काय दिवस आलेत मित्र हो, कुणाचे कौतुक करावयाची सुद्धा सोय राहिलेली नाही असे अस्मादिकास वाटते.
विशाल बडबडला. आता गप्प बसता की देऊ दोघांच्या कानफटीत? अद्याप डोळे न उघडलेला विजय पोट खाजवत म्हणाला. सापडली. इथून ट्रिप झाली होती बघ वायर. किरणने खाली बसून तुटलेली वायर दाखवली. मीही चटकन खाली बसलो. आम्ही उभं केलेलं फांद्यांचं कुंपण उचकटून कुणीतरी आत येण्याचा प्रयत्न केला होता, पण वायर ट्रिप झाल्याने अलार्म वाजला आणि तो रानात पळाला. थोडा आणखी निरीक्षण केल्यावर दवाने भिजलेल्या मातीत पंजांच्या खुणा आढळल्या, अगदी हुबेहूब बिबळ्यासारख्याच. म्हणजे तो जॅग्वार होता. आमच्या वासावर इथवर पोचला असणार. त्याने कुंपण ओलांडून आत शिरण्याचा प्रयत्न केला, पण वायर ट्रिप होताच अलार्मच्या आवाजाने दचकून पळाला. काही असो, जीव वाचला म्हणायचा. बरं झालं ट्रिप वायर लावली होती, राजेशने म्हटलं. परंतु जॅग्वारचे पंजे पाहून सचिनला धडकीच भरली. डोक्याला हात लावत तो मटकन खालीच बसला आणि बडबडू लागला. काय दुश्मनी आहे या जॅग्वारची माझ्याशी काय माहीत. आधी बोटीवर पिच्छा पुरवला, आता इथे पण हात धुवून मागे लागलाय माझ्या. काय मिळणार आहे त्याला माझा इवलासा देह खाऊन? इवलासा देह? त्याला आणि त्याच्या कुटुंबाला चांगलं 4-5 दिवस तरी पुरेल हे धूळ, मंग्या आश्चर्याने म्हणाला. शांत बसा रे जरा, कशाला सकाळ सकाळी गोंधळ घालताय? हा जॅग्वार तुझ्या मागावर आला नव्हता सचिन. या प्रचंड रानात एकच जॅग्वार असेल का? तो नदीतला वेगळा होता, हा वेगळा आहे. पाऊल खुणांचा आकार पाहून हा जॅग्वार आधीच्यापेक्षा दीडपट मोठा आहे असं वाटतं, मी म्हटलं. भेंडी, हे दोघं बघा कसे डाराडूर झोपल्यात आपल्या तंबूत. अशी घालतात का गस्त? नियम बदलायला लागतील. जोवर तंबूतील 1-2 जण तरी जागे होऊन बाहेर येत नाहीत तोपर्यंत गस्त घालणाऱ्यांची सुट्टी नाही, विजय म्हणाला. एकदम बरोबर बोललास, फायनल करा, मी सही करतो हवं तर या प्रस्तावावर, सचिन उत्साहात म्हणाला. हा नियम तुला सुद्धा लागू होईल बधीर, तेव्हा काय करशील? मला वाटतं असं करणं योग्य ठरणार नाही. गस्त घालणाऱ्यांना सुद्धा 4-5 तास झोप मिळायलाच हवी. त्यापेक्षा गस्त घालणारे पहाटे 1-2 जणांना जागं करतील आणि मगच झोपायला जातील असा नियम बनवू, मी म्हटलं.
हे बरोबर आहे, पटलं मला, असंच करूयात, राजेशने दुजोरा दिला. एक एक करून सगळे तयार झाले. बेनीला आता बोट चालवायची नसल्याने तिने सुद्धा गस्त देण्याचे मान्य केले. 5 रात्री 5 वेगवेगळ्या जोड्या गस्त घालतील आणि पहाटे गस्त संपवण्यापूर्वी इतरांना जागा करतील यावर अखेर शिक्कामोर्तब झालं. जॅग्वारच्या हल्ल्यातून दुसऱ्यांदा थोडक्यात बचावलो म्हणून इतरांनी सुटकेचा निश्वास सोडला असला तरी माझी धाकधूक वाढली होती. कारण कुंपणाजवळ फक्त जॅग्वारच्याच पावलांचे ठसे नव्हते, दुसऱ्या अज्ञात श्वापदाचेही होते. एकावर एक पडल्यामुळे त्या खुणा चटकन उमगत नव्हत्या, तरी कोंबडीच्या पावलांसारखे ते ठसे वाटले, पण आकाराने कितीतरी मोठे. असे ठसे मी आजवर कधीच पाहिले नव्हते. वायर ट्रिप झाल्यावर अलार्म वाजू लागला. त्या गोंगाटात एक अस्फुट चित्कार कानावर पडला होता. कदाचित जॅग्वार आवाज ऐकून पळाला नाही, त्याचीच शिकार झाली. त्या अज्ञात श्वापदाने झडप घेऊन त्याची मानगुट धरली आणि झाडीत पोबारा केला. आमच्यावरचं संकट जॅग्वारवर बेतलं. आधी वेळोवेळी ऐकू आलेल्या किंकाळ्या आणि आता या अजब पाऊल खुणा पाहून या अतिदाट भयावह रानात एखादी अज्ञात प्रजाती वावरत्याय याची मला खात्री पटली. हा धोका इतरांनाही कळवायला हवा होता, पण पूर्ण गटात खळबळ माजेल म्हणून इतक्यात ते टाळलं. दुसऱ्या दिवशी पुन्हा सगळं आवरून तंगडतोड सुरू केली. पहाटे त्या अजब पाऊलखुणा पाहिल्यापासून मी थोडा विचलित झालो होतो. त्या खुणा कुठल्या प्राण्याच्या असू शकतील ते ओळखण्याचा खेळ स्वतःशीच चाललेला. साहजिकच शांत होतो, तसा नेहमीच असतो, आज जरा अधिकच गप्प होतो. ते ओळखून बेनीने विचारलं, तुला बरं वाटत नाहीये का? तसं असेल तर थांबूया थोडा वेळ. नाही, मी एकदम ओके आहे. इथे थांबून चालणार नाही. आपल्याला लवकरात लवकर पुढचा टप्पा गाठायला हवा, मी म्हटलं. तेव्हाच पुढे डिटेक्टर घेऊन चालणाऱ्या किरणला हिट मिळाला. थोडं खोदल्यावर काळवंडलेला, धूळमातीने बरबटलेला गळ्यात अडकवायचा क्रॉस सापडला. स्पॅनिश पद्धतीचे कोरीवकाम असलेला. नक्कीच तो चार्ल्सचा असणार. पुन्हा एकदा उमेद भरारी मारू लागली. त्या दिवशी दुपारच्या जेवणाला जास्त वेळ घेतला नाही. घटकाभरच थांबलो. कुकीज आणि एनर्जी बार्स खाल्ले. घरच्या जेवणाला जीभ आसुसली होती, पण मनातल्या मनातच त्याचा आस्वाद घेऊन समाधान मानलं. पुन्हा प्रवास सुरू केला. लिंबाजीचा मुरगळलेला पाय पूर्णपणे बरा नसल्याने चालण्याची गती मंद होती, पण कुठे थांबलो नव्हतो. या दाट रानात सूर्यदर्शन होत नसलं तरी झिरपणाऱ्या कवडशांवरून सूर्यास्ताच्या वेळेचा अंदाज यायचा. त्या दिवशी सायंकाळी 5च्या आसपास आम्ही रात्रीच्या निवाऱ्यासाठी थोडी मोकळी सपाट जागा शोधत असतानाच 200-300 मीटर अंतरावर उंच झाडांमागून काळा धूर नजरेस पडला. जंगलात धूर म्हणजे एकतर धोका किंवा मानवी वस्ती. आम्ही उत्सुकतेने त्या दिशेने निघालो.
गच्च झाडीतून बाहेर पडताच समोर 1-1.5 एकर मोकळी जागा दिसली. लहान लहान गवती झोपड्या उद्ध्वस्त झालेल्या, त्यांच्यासमोर विझलेल्या चुली. एक दोन झोपड्यांपुढच्या चुली मात्र अजूनही धगधगत होत्या आणि त्यामुळे काही झोपड्यांनीही पेट घेतलेला. तोच धूर वर जात होता. वस्तीच्या मधोमध 10-12 फूट उंच ओंडक्यापासून कोरलेली एक मूर्ती उभी करून ठेवलेली. तिच्यासमोर रक्त आणि केस पडलेले. बहुतेक काल रात्री यांनी रानडुकराची शिकार केली असावी, पण आज कुणीतरी त्यांचीच शिकार करून गेलं, कारण पूर्ण वस्तीत एकही मनुष्य नव्हता. एक दोन जागी वाळलेल्या रक्ताची थारोळी साचली होती. धावाधाव आणि अफरातफर माजल्याची चिन्ह स्पष्ट दिसत होती. कदाचित हे सगळं आज पहाटे घडलं असावं. संपूर्ण जमिनीवर अर्धा इंच खुरट्या गवताचा थर असल्याने ठसे सापडत नव्हते, परंतु एका ठिकाणी रक्तावर मला अर्ध्या पाऊल खुणा सापडल्या. 3 पैकी 2 बोटं पुढच्या धारदार नख्यांसह स्पष्ट दिसत होती. मी खाली बसून निरीक्षण करू लागलो. सगळे भोवती जमा झाले. आता कुणापासून काही लपवून उपयोग नव्हता. काय आहे हे, राक्षस? मंग्याने गोंधळून विचारलं. Not sure, पण हे जे कोणी आहे कदाचित त्यांनीच कॅप्टन ग्रँटच्या तंबूवर हल्ला करून रक्तपात घडवला होता. बाबांनी यांनाच पाहिलं असणार, बेनीने अंदाज बांधला. आणि कदाचित चार्ल्सच्याही, मी म्हटलं. अरे पण हे आहे काय, वनराक्षस की नरभक्षक यती? योगने विचारलं. नेमकं सांगता येणार नाही, पण ही एक नामशेष झालेली प्रजाती वाटतेय, मी उभं राहत म्हटलं. आणि त्यांनी इन्कांच्या वस्तीवर हल्ला करून त्यांची शिकार केली म्हणजे ते भयंकरच असावेत. इन्का इथले सर्वात जुने आणि सर्वात शूर निवासी आहेत. ते सहसा कुणाला भीत नाहीत. उत्तम शिकारी आहेत आणि नेहमीच सावध राहतात, बेनीने माहिती पुरवली. हो, पाऊल खुणांवरून तरी असंच वाटतंय की कुठली तरी प्रीहिस्टॉरिक प्रजाती असावी. 10-12 फूट उंच, 15 ते 16 फूट लांब, दोन पायांवर चालणारी, वजनदार आणि तीक्ष्ण दात असलेली चपळ प्रजाती. ते झुंडीने राहतात आणि संधी साधून शिकार करतात, मी अंदाज बांधला. अरे मग थोडक्यात सांग ना की मृत्यूच फिरतोय आपल्या आसपास होलसेलमध्ये. म्हणूनच मी येत नव्हतो, तर सोनं सोनं बोलून ब्रेन वॉश केला माझा. तरी आई सांगत होती मला यांच्या नादी लागू नकोस म्हणून, पण मीच ऐकलं नाही. मरा आता साल्यांनो. सचिनने नेहमीप्रमाणे रडगाणं सुरू केलं. मी काय म्हणतो, हे प्राणी इतके धोकादायक आहेत तर मग आपण एवढ्या रात्री कशा काय काढल्या या रानात? त्यांना आपली शिकार करावीशी वाटली नाही काय? लिंबूने विचारलं.
आपण बहुतेक वेळ बोटीवरच होतो, तेही प्रवाहाच्या मधोमध. कदाचित या प्राण्यांना पोहता येत नसेल. बोट सोडून चालणं सुरू केलं त्याला अवघे 4-5 दिवस झाल्यात. तेव्हापासून या प्राण्यांना आपल्यावर हल्ला करण्याची पूर्ण संधी होती, परंतु दैव बलवत्तर म्हणून आपण वाचलो, मी स्पष्ट केलं. हे बघा, सगळे चिंका काही मारले गेलेले नाहीत, राजेश रानात जाणाऱ्या पायवाटेकडे बोट दाखवत म्हणाला. आम्ही तिथे जाऊन पाहिलं. लहान मोठ्या कित्येक जणांच्या पावलांचे ठसे अगदी स्पष्ट दिसले. म्हणजे त्या अज्ञात श्वापदांचा हल्ला झाल्यावर काही जणांनी दाट रानात पोबारा केला होता. तर आता आपण काय करायचं? इथे तर पावला पावलावर मरण आहे, किरणने विचारलं. आधी माहीत असतं तर येताना सोबत मशीन गनच घेऊन आलो असतो भेंडी, विजयने म्हटलं. असे हिंस्त्र आणि दैत्याकार प्राणी सापडतील हे ठाऊक असतं तर तुम्हाला इथे घेऊनच का आलो असतो मी, मी म्हटलं. ठीक आहे, जे झालं ते झालं. आता इथून जिवंत बाहेर पडण्यासाठी काय उपाययोजना करायची ते ठरवा, लिंबाजी म्हणाला. आणि एल डोराडोचं काय? इतकं लांब येऊन रिकामी हाताने परत जायचं? मंग्याने विचारलं. कशाला रिकाम्या हाताने? तू एखादा ॲनाकोंडा आणि एक दोन जॅगवार घेऊन जा बॅगेत भरून. काय पण विचारतय, सचिन भडकून म्हणाला. सध्या जीव वाचवणं या गोष्टीला आपलं प्रथम प्राधान्य असेल. त्यासाठी या अज्ञात श्वापदांपासून पिच्छा सोडवणं हे पहिलं काम. त्यात यशस्वी झालो तर एल डोराडोचा शोध घेऊ, मी म्हटलं. हे सारखं सारखं अज्ञात श्वापद अज्ञात श्वापद असं बोलू नका रे, ऐकूनच धडकी भरते. त्यांना काही नाव नाही का? योगने विचारलं. पावलांच्या ठशांवरून तर हे जुरासिक काळातील कार्नोटॉरस वाटतात. तुम्ही पाहिलं असेल त्यांना हॉलिवूडच्या सिनेमात. पण तेही एक कल्पनाचित्रच होतं. नुसत्या जीवाश्मांवरून त्यांचं हुबेहूब चित्र रेखाटणं कठीण. प्रत्यक्षात ते सिनेमापेक्षा फारच वेगळे सुद्धा दिसत असतील, मी मत मांडलं. कोर्नेटो काय? सचिनने गोंधळून विचारलं. हे नाव उच्चारणं जड जातंय जगातल्या नंबर 1 डिटेक्टिव्हला. काहीतरी सोप्पं सुचवा, लिंबाजीने टोमणा मारला.
विलुप्त प्रागैतिहासिक मांसभक्षी द्विपाद पशु हे नामकरण अस्मादिक सुचवू पाहतात.
विशालने चर्चेत सहभाग घेतला. कल्पना कर की तुझ्या मागे हा प्राणी दबा धरून बसलाय. कुणाला तरी हे दिसतं आणि तुला सावध करण्यासाठी तो ओरडतो, विशाल पळ, प्रागैतिहासिक मांसभक्षी द्विपाद पशु तुझ्या मागे लागलाय. तर काय होईल? तुझं प्रागैतिहासिक बोलणं पूर्ण होण्याआधीच तो मांसभक्षी पशु तुला विलुप्त करून आपल्या द्विपादावर टणाटण उड्या मारत रानात दिसेनासा झाला असेल, मी हसत समजावलं.
थोडक्यात छोटं नाव सुचव असं त्याला म्हणायचंय, विजयने सारांश सांगितला. क्रेटोज, बेनी पटकन म्हणाली. महिनाभर आमच्यासोबत राहून आता तिला बऱ्यापैकी मराठी कळू लागलं होतं. हे नाव छान आहे, शिवाय मूळ नावाच्या आसपास जाणारं आहे, राजेश खुश होत म्हणाला. काय फालतूगिरी चालवल्या यार, क्रेटोज म्हणा किंवा कुरकुरे, शेवटी खाणारच आहे ना तो आपल्याला. जीव कसा वाचवायचा ते बोला लवकर, सचिन पुन्हा चिडला. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. एक लाईकही जरूर करा, त्यामुळे माझा लिहिण्याचा उत्साह वाढतो. नवीन कथा घेऊन लवकरच भेटू. तोपर्यंत इतर कथांचा आनंद घ्या. अजून केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.